नमस्कार, बेबी फूडीज चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. चला तर मग आज आपण बनवूया palak khichdi. palak khichdi खूप टेस्टी लागते आणि मुलांसाठी खायला पण हेल्दी असते आणि आपण मुलांना पालेभाज्या खाऊ घालायला पाहिजे. तर मग अशा प्रकारे खाऊ घालायच्या. त्यासाठी पालक बारीक कट करून घ्यायची, कांदा, टोमॅटो, लसूण आणि डाळ तांदूळ घ्यायचे. त्यानंतर गॅसवर कुकर ठेवायचा. तेल तापल्यानंतर जिरे मोहरी टाकायचं, कढीपत्ता, लसूण टाकून घ्यायचा. त्यानंतर कांदा टाकायचा. कांदा परतल्यानंतर टोमॅटो टाकायचं. टोमॅटोला पण छान परतून घ्यायचं. त्यानंतर पालकची भाजी टाकून घ्यायची. पालकला पण छान परतून घ्यायचं. एक ते दोन मिनिट पालकला मस्त तेलामध्ये होऊ द्यायची, म्हणजे खूप चवदार लागते खिचडी. त्यानंतर आता आपण त्यामध्ये टाकूया हळद, धने पावडर टाकायची, जिरेपूड असली तर तुम्ही जिरेपूडसुद्धा टाकू शकता. त्यानंतर थोडं लाल तिखट टाकायचं. तुमचं बाळ तिखट खात नसेल तर लाल तिखट टाकायचं नाही. त्यानंतर डाळ तांदूळ धुवून ठेवलेले होते ते टाकून घ्यायचे आणि व्यवस्थित मिक्स करायचं. मिक्स केल्यानंतर मी त्यामध्ये दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे. पाणी थोडं जास्त टाकायचं या खिचडीला, म्हणजे खिचडी खूप मस्त होते. त्यानंतर मीठ टाकून घ्यायचं. मीठ टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं आणि कुकरचं झाकण बंद करायचं. त्यानंतर चार शिट्या होऊ द्यायच्या कुकरच्या. चार शिट्या झाल्यानंतर गॅस बंद करायचा. कुकर थंड झाल्यावर ओपन करायचं. बघा किती मस्त खिचडी शिज शिजली, एकदम मस्त लुसलुशीत झाली आहे. हे कलर तर बघा किती मस्त आहे. मुलांना समजणार पण नाही की ही पालकची खिचडी एवढी टेस्टी लागते. त्यानंतर मॅश करायची किंवा अशी पण देऊ शकतात. मॅश करून घ्यायचं थोडंसं. थोडी थंडी झाली का मस्त वाटीमध्ये टाकायची. अशा पद्धतीने तुम्ही पण तुमच्या मुलांना करून खाऊ घाला आणि कशी झाली ते पण सांगा. तुम्हाला जर अशाच नवनवीन रेसिपी हव्या असतील तर बेबी फूडीज चॅनलला सबस्क्राईब करा. बघा मस्त तूप टाकायचं आणि बा आपल्या बाळाला खाऊ घालायचं. मुलं खूप आवडीने खातात. Thank you.